So hey guys, welcome back to our new vlog. Shri Swami Samarth. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे आणि तुम्ही असा मस्त असा नजारा बघत आहात. मी आलेली आहे गावाला आणि इवा आणि मी ना थोडंसं बाहेर निघालेलो आहे आणि मस्त इवाची बडबड चालू आहे आणि हा मस्त असा नजारा तुम्ही पाहू शकता, किती छान आहे. काय बोलते इवा?
वावा.
बो बो. काय काय बोलते?
लावा. लावा.
हाय कर, हाय.
हाय.
तू कुठे आली?
लावा.
गावाला. कुठे आली?
लावा.
गावाला. कोणाकडे आली?
लावा.
कोणाकडे आली? <laughs> कुठे गेलेली तू?
लावा.
कुठे गेलेली?
लावा.
हम्मा बघायला.
अम्मा.
हां, काय बघायला गेलेली?
आपा.
हम्मा बघायला गेलेली ना. तर आता आम्ही आलेलो घरी आणि आता तयारी करून आम्हाला निघायचं होतं, मुलांना बाहेर घेऊन जायचं होतं त्यासाठी, कारण की आज आहे माझ्या लाडू आणि कुहूचा बड्डे होता, फिफ्थ मंथचा बड्डे होता. तर केक आणण्यासाठी आणि मुलांना ना थोडंसं फिरवण्यासाठी असं आम्ही बाहेर निघणार होतो. ताई ड्राईव्ह करत आहे, मस्त असं ती ड्राईव्ह करते आणि हा गावाकडचा आपला नजारा आहे छानपैकी. आणि मुलांना घरामध्ये बोर होत होती, म्हटलं त्यांना काहीतरी खाऊ पिऊ घालूया आणि सोबतच जे काही सामान आहे केक वगैरे ते घेऊन येऊया, त्यासाठी आम्ही बाहेर निघालो होतो. तर हा आहे डुगू आहे, ही अंजली आहे, माझ्या बहिणीची मुलगी आहे, पुण्याला असते. आणि हा आहे गोलू. तर गोलू थोडासा उदास होता कारण की त्याला आहे ना गाडी लागते, वॉमिटिंगचा थोडासा प्र त्याला त्रास होतो, त्याच्यामुळे तो थोडासा उदास होता. आणि मस्त असं गाणी वगैरे चालू होती, इवा पण छान अशी मस्ती करत होती, बोलत होती. आणि मस्त आहे ना गावाकडचा जो नजारा आहे ना खरंच अप्रतिम वेगळाच होता. दोन्ही साईडला हिरवळ अशी शेती बघू शकता किती छान आहे. आणि जितके दिवस गावाला राहू तितकं आपल्याला कमीच आहे. खरंच खूप छान वाटतं गावाला, गावची ही मज्जाच वेगळी असते. तर आता आम्ही आलेलो आहोत एका हॉटेलमध्ये आणि मुलांना आहे ना खायला देऊया म्हटलं. तर गोलूने माझ्या मागवलेलं होतं, मिसळपाव मागितलेला होता, डुगूने मेंदूवडा घेतलेला आहे आणि अंजलीने घेतलेला आहे चीज साधा डोसा. तर ती सांगत होती की मी काय घेतलेलं आहे आणि त्यातलंच इवा पण खात होते, सेम खात होती, चीज डोसा खात होती, थोडं थोडं खात होती ती, काही इतकं खात नाही आहे, थोडं थोडं खात होती. आणि तिला मी इथेच बसवलेलं कारण की पूर्ण सगळीकडे फिरून येते, सगळीकडे हात लावते आणि मस्त ताईशी गप्पा मारत होती. आणि आम्ही आमच्यासाठी मागवलेलं होतं सँडविच. तर मस्त खाऊन वगैरे झालेलं आहे, सामान वगैरे घेतलेलं आहे आणि आता चाललेलो आहे, आता घरी निघालेलो आहेत. कारण की घरी दोन्ही बाळांना आम्ही ठेवलेलं होतं, मम्मी आणि मावशीकडे ठेवलेलं होतं आणि आम्ही आलेलो, केक वगैरे घेतला आहे, सामान सगळं घेऊन चाललो आता घरी.
आणि त्याचप्रमाणे जे काही तुम्ही बघू शकता पाठीमागे जे मुलं आहेत ना, अशी इतकी खुश होती ना, मस्त एन्जॉय करत होती, गाणी वगैरे लावलेली होती मस्त. आणि गोलू माझा एकदम उदासच होता, त्याला आहे ना खूप असा हे होतं, त्याला बोलवलं तरी आहे ना असा नुसता बघायचा, खोटी खोटी स्माईल द्यायचा आणि परत बसायचा. तर आता आपण लवकरात लवकर घरी जाऊया आणि जी काही आहे ती तयारी करणार आहोत आपण. आणि जे काही व्हिडिओ आहेत ना बाकीचे पुढचे थोडेफार ते मी लवकरात लवकर शेअर करेन. I know थोडासा लेट झालेला आहे, पण लवकरात लवकर शेअर करण्याचा प्रयत्न करेन. छान छान रेसिपी घेऊन येणार आहे, छान मस्त अशी रेसिपी तुमच्यासाठी. आणि हा छोटा रस्ता ऑलमोस्ट आपण पोचलेलो आहोत घरी. आणि गावाला आहे ना इतकं छान वाटतं ना, खरंच मन आहे ना खूप प्रसन्न होतं, खूप छान वाटतं. गावचे रस्ते, तिकडचं पाणी, तिकडचं हवामान खूप छान. आणि गावाला आहे ना पाऊस पडत होता, ते ते देखील तुम्हाला सांगेनच मी. मस्त अशी सुट्टी आम्ही एन्जॉय करतोय, मस्त सुट्ट्या चालू होत्या आमच्या. आणि इवाचं आहे ना थोडीशी चिडचिड चालू झालेली, कारण की तिला आहे ना थोडीशी भूक लागलेली आणि झोप पण आलेली होती त्याच्यामुळे. आणि मुलं आहे ना वेट करत होते की कधी येणार आहे, कारण की ताई आम्हाला घेऊन गेलेली होती. खूप वेळ झालेला, कमीत कमी दोन अडीच तास झालेले आम्ही बाहेर गेलेलो होतो. आणि ऊन देखील इतकं होतं, खूप ऊन होतं, पण वातावरण खूप छान होतं. तर हा आहे आमचा बंगला, गाडी वगैरे पार्क केलेली आहे आणि आता आम्ही जात आहोत घरामध्ये. हा काय मातीचा वास येतोय गोलू, काय येतोय? पाऊस ना, पाऊस पडतोय ना? इवा काय येतोय, काय येतोय? पाऊस, पाऊस येतोय ना? हा हात कर, हात कर पाऊसला. घरी येऊन मस्त चेंज वगैरे केलं आणि तेवढ्यातच पाऊस पडायला लागला, वातावरण अजून खूप छान झालं, मस्त झालं. आणि मस्त असं थंडगार वातावरण झालं. निघताना खूप ऊन होतं, कडाकाचं ऊन होतं, खूप गरम होत होतं, पण येईपर्यंत मस्त असं थंडगार वातावरण झालेलं, वारं वगैरे छान सुटलेलं होतं. आणि ठेम ठेम का ना होणार पण आहे ना थोडासा गारवा आणि मातीचा इतका छान मस्त असा सुगंध येत होता ना, खरंच खूप अप्रतिम. तर आत्ता वाजलेले आहेत, संध्याकाळी झालेले आहेत नऊ आणि सावी आणि सात्विक असे माझे. ही आहे आमची सावी आणि ही आहे आमचा लाडू आणि हा आहे आमची इवा आणि हा आमचा गोलू, ही आमची VITA आणि आमचा डुगू मामा आणि आमचे बाबा, बाबा पण बसलेत ना पाठी, आणि आमची आई, आमचा सागर मामा, सगळे मिळून केक कापणार आहे.
तर अशा प्रकारे सर्वजण आलेले आहे. दोन केक आणलेले सावी आणि सात्विकसाठी. आणि ही माझी दोन्ही पिल्लं घरातली खूप लाडकी आहे आणि खूप अशी क्यूट बघतात आहे. आणि सगळी बच्चा पार्टी बसलेली आहेत, रेडी आहेत केक कट करण्यासाठी. आई बाबा आहे, मामा आहे, आबा आहेत आणि आम्ही सगळेच आहोत. तर बड्डेसाठी आम्ही सगळेजण आलेलो आहोत. आणि आत्ता बच्चा पार्टी फक्त वेट करत आहे की कधी केक केक कट होतोय आणि कधी आपण खातोय. तर वेळ न दवडता आपण लवकरात लवकर आता केक कट करूयात. याच प्रकारे मम्मा आलेली आहे, म्हणजे माझी ताई आलेली आहे कॅन्डल्स घेऊन. तर मस्त असे आता ती कॅन्डल लावणार आहे ह्या केकला एक, त्या केकला एक. मस्त असं विश करून कॅन्डल फुकणार आहेत आपली डुगू आणि बिटू. आणि नंतर केक कट करणार आहोत मस्तपैकी. आणि कुहू बघा ना किती क्यूट बघते, इतकी क्यूट आहे ना ती खरंच. आणि लाडूचं पण लक्ष तिथेच आहे. आणि त्यांच्या पप्पांचा फोन आला आहे, व्हिडिओ कॉल. ते येऊ शकले नाही कामानिमित्त, पण व्हिडिओ कॉल चालू आहे त्यांच्या पप्पांचा. आणि अशा प्रकारे मस्त असा.
फुका. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Savi Satvik, happy birthday to you. May God bless you, may God bless you. Happy birthday dear Kuladu.
नको नको भरवाय, नको भरवाय.
इवा फूक मारते, इवा इवा फूक मार, इवा फूक मार.
नको. शेताला लागेल.
असू द्या, आम्हाला लावू नका, भरवा.
छान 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 छान. सगळ्यांचा बर्थडे आज माहितीये का? आज सगळ्यांचा बर्थडे आहे.
हे बघ पप्पा बाळा, आज सगळ्यांचा बर्थडे, तर मग तुम्ही कशाला थांबलाय? देवा.
लागेल लागेल वास.
ए इथे बघा सगळ्यांनी.
तर अशा प्रकारे मस्त बड्डे वगैरे एन्जॉय झालेला आहे. नंतर आम्ही जेवण वगैरे करून घेतलेलं आहे, जेवण वगैरे घेतलेलं आहे. आणि मस्त मुलांसोबत इतका छान वेळ जातो ना, खरंच खूप छान वेळ जातो. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भेटूया आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.